कळवण सुरगाणा मतदारसंघ विधानसभा निवडणूक 2024, कोण होणार आमदार, भाऊ साहेब की दादा? मराठी केसरी न्यूजने कळवण सुरगाणा मतदारसंघात 2024च्या विधानसभा निवडणुकीत तुम्ही कोणाला आमदार करणार या आशयाचा एक्झिट पोल मतदारांसमोर मांडला होता. त्यानुसार मतदारांच्या मतचाचणीत धक्कादायक असा कल समोर आला आहे. मतदारांनी विद्यमान आमदार नितीन पवार यांना चक्क तिसऱ्या क्रमांकावर नेऊन ठेवले आहे. तर माकपचे माजी आमदार JP Gavit हे पहिल्या पसंतीचे उमेदवार ठरले आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार रमेश थोरात हे आहेत. मतदारसंघातील जनतेचा कल माजी आमदार JP Gavit यांच्याकडे झुकताना दिसून येत आहे. तर विद्यमान आमदार नितीन पवार यांच्याबद्दल एक्झिट पोलनुसार जनतेने उघड उघड नाराजी व्यक्त केली असल्याचं दिसून येत आहे. महत्वाचे म्हणजे अपक्ष उमेदवार रमेश थोरात यांनी विद्यमान आमदार नितीन पवार यांना मागे टाकत मतदारांचा विश्वास पात्र ठरवला आहे. माजी आमदार JP Gavit यांनी मागील 5 वर्षात सर्वसामान्यांबरोबर ठेवलेला दांडगा जनसंपर्क, आंदोलने, उपोषणे याचा फायदा माजी आमदार गावित यांना होताना दिसत आहे. मागील काळात गावितांनी आदिवासींच्या विविध प्रश्न व समस्यांबाबत मोठी मोठी आंदोलने केली व ती यशस्वी झाली. ही आंदोलने महाराष्ट्रभर गाजली. नुकतेच पेसा कायदा, नोकर भरतीबाबत मोठे आंदोलन झाले. त्यात गावितांनी नेतृत्व करीत आंदोलनाला योग्य दिशा देत आदिवासी आयुक्तालयात उपोषण केले. त्यामुळे राज्य सरकारला आश्वासन देत झुकावे लागले. लढवय्या नेता व मतदारसंघात स्वच्छ प्रतिमा निर्माण करण्यात गावित नेहमी अग्रेसर दिसून येतात. तसेच लोकसभा निवडणुकीपासून दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांनी मोर्चेची बांधणी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी भास्कर भगरे यांच्यासाठी JP गावितांना माघार घ्यायला लावलेल्या शरद पवारांच्या तुतारीने मतदारसंघात आपली संपूर्ण ताकद गावितांमागे उभी करण्याचे सुनिश्चित केले आहे. नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेतून शरद पवार यांनी लोकसभेला दिलेला शब्द पाळत कळवण सुरगाण्याची जागा मित्रपक्ष माकपला सोडण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे मतदारांचा कौल त्यांच्या बाजूने मोठ्या प्रमाणावर असून गावितांच्या विजयाचा मार्ग सुकर वाटू लागला आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाची ओळख आहे. मागील 5 वर्षांच्या काळात नितीन पवारांनी अनेक विकास कामे केली, परंतु सध्याची राजकीय परिस्थिती व समीकरणे यामुळे नितीन पवार यांना ही निवडणूक अवघड आहे. अजित पवार यांच्या बंडामुळे राष्ट्रवादीत उभी फूट पडली. बहुतांश वरिष्ठ नेते व 40 आमदार हे अजित पवारांसोबत गेले. त्यामध्ये कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार हे सुद्धा होते. अलीकडच्या काळात अजितदादांनी कळवण सुरगाणा मतदारसंघावर विशेष प्रेम दाखवत दौरे केले. त्यामध्ये अक्षरशः 2200 कोटी रुपयांचा विकास निधी देत रेकॉर्ड ब्रेक केला आहे.
ह्या विकास निधीची उधळण पाहून मतदार चक्रावून गेलेत. हा सारा खटाटोप विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच केला गेला, हे मतदार राजा ओळखून आहे. लोकसभेच्या निकालावरून सिद्ध झाले आहे की यंदा नितीन पवार यांना विधानसभेची वाट अतिशय अवघड होऊन बसली आहे. जर शरद पवार राष्ट्रवादी पक्षाने आपली संपूर्ण ताकद गावितांमागे लावली तर याचा मोठा फटका नितीन पवारांना बसल्याशिवाय राहणार नाही. सध्याच्या काळात दिल्ली ते गल्लीपर्यंत महायुतीची धुसफूस रोजच समोर येते. स्थानिक पातळीवरही महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आलबेल नाही हे नेहमी दिसून येत आहे. त्याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे भाजपाचे कळवण सुरगाणा विधानसभा प्रमुख रमेश थोरात स्वतः आमदारकीच्या रिंगणात उतरले आहेत. कळवण तालुक्यात त्यांनी प्रचार दौऱ्यांचा धडाका सुरू केला आहे. याचा फटका बहुतेक महायुतीत असलेल्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाला बसू शकतो. तसेच मागील 6 महिन्यांपासून अपक्ष उमेदवार रमेश थोरात यांनी नितीन पवार यांना शिंगावर घेत घराणेशाही मोडीत काढण्याचा निर्धार घेतला आहे. कळवण सुरगाणा मतदारसंघातील प्रत्येक गाव पाड्यावर जाऊन जनतेच्या समस्या जाणून घेत मदत करताना दिसत आहे. थोरातांनी शेतकरी, व्यापारी, नोकरदार वर्गाशी अतिशय चांगल्या प्रकारे संपर्क साधत आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी विविध आंदोलनात कृतिशील सहभाग घेतला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी भारतीय जनता पार्टीचे अनेक पदे भूषवली असल्याने येणाऱ्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर त्यांना भाजपाची पडद्यामागून मदत होईल का असा सवाल उपस्थित होत आहे. जर असे झाले तर नितीन पवार यांना मतदानाचा मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. जेपी गावित यांनाही थोड्याफार प्रमाणात मतदानाचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष जेपी गावितांच्या मागे उभा ठाकल्याने त्यांचे पारडे जड असून विधानसभा निवडणुकीचा मार्ग सोपा वाटत आहे. तर महायुतीतील धुसफूस व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचा अजित पवार राष्ट्रवादी पक्षाला फटका बसेल का? त्याचबरोबर कळवण सुरगाणा भाजपा निवडणुकीवेळी एकनिष्ठ राहील की नाही ही शंका उपस्थित होत आहे. मतदारसंघातील कोटी रुपयांच्या विकास कामांची पावती म्हणून पुन्हा एकदा नितीन पवार आमदारकी रिपीट करणार की दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असे रमेश थोरात बाजी मारणार? तरी विधानसभा निवडणुका लवकरच घोषित होणार आहे. आगामी काळात राजकीय समीकरणे कशी बदलतात याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून आहे. मुख्य संपादक Deepak Sonawane, Marathi Kesari news network.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.